निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
शारदीय नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं कोल्हापुरामध्ये लाखो भाविकांचं आगमन होत असतं. फक्त कोल्हापूरच नव्हे तर जी आदिशक्तीची 3.5 शक्तीपीठं या संपूर्ण महाराष्ट्र भूमीमध्ये, त्याचबरोबर अनेक जी देवीची प्रसिद्ध अशी क्षेत्र आहेत त्या सगळ्या क्षेत्रांमध्ये अनेक भाविक दर्शनासाठी म्हणून येत असतात. या सगळ्यामध्ये करवीरचं नाव अर्थात कोल्हापूरचं नाव अग्रक्रमाने येतं, कारण आई अंबाबाई अर्थात सर्वस्याचे शक्ती श्री महालक्ष्मी ही प्राधानिक रहस्यातली देवता, ही सर्व शक्तींमधली प्रधान देवता म्हणून ओळखली जाते. आणि दुर्गा सप्तशतीतल्या वर्णनाप्रमाणे आदिशक्ती म्हणून ज्या जगदंबेला ओळखावं असं या करवीर क्षेत्र निवासिनीचं स्वरूप आहे. त्यामुळे जगभरातून लक्षावधी भाविक या जगदंबेच्या दर्शनासाठी नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने येत असतात आणि या सगळ्यांना या जगदंबेचं दर्शन व्हावं ही प्रत्येकाची इच्छा असते. नवरात्रातली प्रतिपदा, पंचमी, अष्टमी, त्याचबरोबर नवमी आणि दसरा या सगळ्यासाठी लक्षावधी भाविक या सगळ्या सोहळ्यांना अनुभवण्यासाठी येतात. याचबरोबर मंदिराच्या प्रांगणात रोज संध्याकाळी पार पडणारा पालखी सोहळा, विविध अशी रूपात साकारलेली देवीची अलंकार पूजा या सगळ्याचा लाभ घेण्यासाठी येणाऱ्या भक्तांना जगदंबेच्या दर्शनाची ओढ असते आणि ती पूर्ण करण्याचा प्रयत्न सुद्धा प्रत्येक जण करतच असतो. शक्तिपीठाच्या परंपरेचा विचार केला तर 4 शक्तिपीठापासून 108 शक्तिपीठांच्या यादी आहेत. विशेष म्हणजे या प्रत्येक शक्तिपीठामध्ये करवीरचा समावेश आहेच. करवीर शक्तिपीठ हे सतीचं त्रिनेत्रा शक्तिपीठ म्हणून ओळखलं जातं. करवीर हे महिषमर्दिनी या न्यायानं करवीरामध्ये असणारी जी महाकाली आहे, करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात अंबाबाईच्या उजव्या हातात असलेली महाकाली जी दक्षिणमुखी आहे, ती चतुर्भुजा महिषासुर मर्दिनीच्या रूपामध्ये विराजमान आहे. त्याचबरोबर 108 शक्तिपीठ जी सतीच्या देहत्यागानंतर माता आदिशक्तीनं हिमालयाला जी शक्तिपीठांची यादी सांगितली त्यामध्ये महाराष्ट्रातल्या 3.5 शक्तिपीठांचा समावेश होतो. प्रथम kolhapur, दुसरं तुळजापूर, दुसरं माहूर, तिसरं तुळजापूर आणि चौथं अर्थात अर्ध शक्तिपीठ म्हणजे 3.5 शक्तिपीठापैकी वणी शक्तिपीठ. या 3.5 शक्तिपीठांची परिक्रमा करण्याचा प्रघात देखील आपल्या महाराष्ट्र भूमीमध्ये आहे. ही सगळी शक्तिपीठांची क्रमवारी ही अवतार मालिकेप्रमाणे आहे. आदिशक्ती म्हणून करवीरचं क्षेत्र पहिलं. जगदंबा आदिशक्तीनं रेणुकेचा अवतार धारण केला आणि त्या अवतारामध्ये तिनं परशुरामाला वचन दिलं की पुढच्या अवतारामध्ये तुझी आणि माझी पुन्हा भेट होईल. त्यामुळे रेणुकेचं शक्तिपीठ अर्थात माहूर हे दुसरं. सातव्या अवतारामध्ये विष्णू स्वरूपी भगवान राम आणि भगवती तुळजाभवानीची भेट झाली, त्यामुळे ते तिसरं शक्तिपीठ. आणि या शक्तिपीठांच्याही पूर्वीचं म्हणा किंवा शक्तिपीठाच्या बरोबरीचं आदिशक्तीपीठ, आद्य शक्तीपीठ म्हणजे वणीचं, जिथं भगवती अष्टादश भुजा म्हणजे 18 हाताचं रूप धारण करून महिषासुराचा वध करून मार्कंडेय मुनींनी केलेली स्तुती ऐकण्याच्या आविर्भावात उभी आहे, अशी अष्टादश भुजा महिषमर्दिनी म्हणजे वणी सप्तशृंगी. आणि या सगळ्या शक्तिपीठांच्या दर्शनामध्ये करवीरचा क्रम अग्रक्रमाने येतो, कारण करवीर शक्तीपीठ हे या आदिशक्तीच्या 51 शक्तिपीठापैकी एक तर आहे, 108 शक्तिपीठापैकी एक आहे, पण त्याचबरोबर जगभरात वाचल्या जाणाऱ्या दुर्गा सप्तशतीची प्रधान देवता अशा करवीर निवासिनी श्री महालक्ष्मीचं एक क्षेत्र, आई अंबाबाईचं एक क्षेत्र आणि या क्षेत्रामध्ये लक्षावधी भाविक तिच्या याच दर्शनाच्या ओढीने येतात.